नमस्कार बालमित्र हो, आज आपण मराठी शब्दकोडी पाहणार आहोत. एका संगणकाच्या वर बॉम्ब आहे. संगणकाभोवती हेअर ब्रश, चावी, फोन आणि एक चहाचा कप आहे. जर बॉम्बचा स्फोट झाला तर सर्वप्रथम कोणत्या वस्तूचा नाश होईल? उत्तर आहे बॉम्बचा. एका वडिलांनी आपल्या मुलाला एक भेटवस्तू भेट दिली आणि सांगितले की जर तुला भूक लागली तर ती वस्तू खा, तहान लागली तर पाणी पी व थंडी वाजली तर ती वस्तू जाळून टाक. तर मग वडिलांनी आपल्या मुलाला कोणती वस्तू भेट म्हणून दिली असेल? उत्तर आहे नारळ. एकदा एका कैद्याला तुरुंगातून पळून जाण्याची मुभा दिली जाते, परंतु त्यासाठी त्याला तीनपैकी एका खोलीतून प्रवेश करायचा असतो. पहिल्या खोलीत भयंकर अशी आग आहे. दुसऱ्या खोलीत विस्फोटक आहे की ज्याचा त्याच्या पाय ठेवल्याने भयंकर स्फोट होऊ शकतो. तिसऱ्या खोलीत एक सिंह आहे की ज्याने मागच्या 3 वर्षात काहीही खाल्लेले नाही. तर त्या कैद्याने कोणत्या खोलीतून गेले पाहिजे? उत्तर आहे तिसऱ्या खोलीतून, कारण मागच्या 3 वर्षापासून काहीही न खाल्लेला सिंह जिवंतच नसेल. अशी कोणती जागा आहे जिथे माणूस गरीब असो वा श्रीमंत दोघांना सुद्धा प्लेट घेऊन उभे राहावे लागते? उत्तर आहे पाणीपुरी खाताना. एकदा एक माणूस रस्त्यावरून चालत असताना अचानक पाऊस सुरू झाला. तो माणूस छत्री आणायचे विसरला होता. तसेच त्याच्याकडे कोणती टोपी नव्हती. त्याचे सर्व कपडे ओले झाले, मात्र डोक्यावरील एकही केस ओला झाला नाही. असे का? उत्तर आहे त्या माणसाच्या डोक्यावर केसच नव्हते. अशी कोणती गोष्ट आहे जी सगळी मुले खातात पण मुलांना ते आवडत नाही? जर तुम्हाला या कोड्याचे उत्तर माहीत असेल तर कमेंट करा. उत्तर आहे पालकांचा मार. अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमीच वाढत जाते परंतु कधीही कमी होत नाही? उत्तर आहे वय. अशी कोणती इमारत आहे ज्यामध्ये तुम्ही प्रवेश करत नाही तरी देखील तुम्ही त्यातून बाहेर पडता?
उत्तर आहे, ज्या ठिकाणी तुम्ही जन्माला येतात ती इमारत. असे काय आहे जे पाणी पिल्याने नष्ट होते? उत्तर आहे, तहान. मी एका टेकडीच्या शिखरावर उभा राहिलो आणि दोन घरांच्या दरम्यान मोठ्याने घंटा वाजविली. कोणते घर प्रथम घंटा ऐकेल? उत्तर आहे, दोन्हीही घरे ऐकू शकत नाहीत, कारण घरांना कान नसतात. एका इमारतीच्या 25व्या मजल्यावर एक माणूस खिडकी स्वच्छ करीत आहे. अचानक त्याचा तोल जातो आणि तो पडतो, पण त्याला दुखापत होत नाही. हे कसे शक्य आहे? उत्तर आहे, कारण तो इमारतीच्या आतून खिडक्या स्वच्छ करीत असतो. असं काय आहे जे आपण उचलता आणि ठेवता आणि त्याशिवाय आपण कुठेही जाऊ शकत नाही? उत्तर आहे, पाऊल. तुम्ही मला पाण्यात पाहू शकता, पण मी कधीही ओली होऊ शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे, प्रतिबिंब. मी कधीच प्रश्न विचारत नाही, परंतु नेहमी उत्तर देते. सांगा पाहू मी कोण?
जर तुम्हाला या कोड्याचे उत्तर माहीत असेल तर कमेंट करून सांगा.
उत्तर आहे, दारावरची बेल. तीन हात व पोट गोल आहे. गरमीमध्ये होतो माझा उपयोग. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे, पंखा. मी हवेपेक्षा हलका आहे, परंतु 10 लाख माणसे मला वर उचलू शकत नाहीत. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे, बुडबुडा. चार पाय आहेत, परंतु चालू शकत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे, एक टेबल. माझ्याकडे बऱ्याच कीज आहेत, तरी मी कोणते कुलूप उघडू शकत नाही. सांगा मी कोण?
उत्तर आहे कीबोर्ड. अशी कोणती गोष्ट आहे जी चोर चोरी करू शकत नाही? उत्तर आहे ज्ञान. आहे मला तोंड, परंतु मी काहीच खात नाही. दिसते मी झोपलेली, पण असते सारखी पळतही. माझ्याशिवाय तुमचे जगणे शक्य नाही. मी कोण काढा शोधून. उत्तर आहे नदी. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली. उत्तर आहे भेंडी. दोन अक्षरी नाव आहे, नेहमी सर्दी असते नाकावर, कागद माझा रुमाल आहे, माझे नाव काय आहे ते सांगा. उत्तर आहे पेन. बारीक असते, लांब पण असते, तरीही मी काठी नाही. दोन तोंडे आहेत मला, तरीही मी गांडूळ नाही. श्वास घेते मी, पण तुम्ही नाही. ओळखा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे बासरी. असे काय आहे जे आपल्याकडे असताना आपण दुसऱ्याला सांगू शकतो, पण आपण इतरांना सांगितल्यावर ते आपले राहत नाही? उत्तर आहे गुपित. माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजूनही राखते. मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते. उत्तर आहे बांगड्या. कुठं कुठं गाडी पोटात नाडी, राम जन्मला हात जोडी, कृष्ण जन्मला हात जोडी. उत्तर आहे देव्हाऱ्यातील घंटी. अटंगण पटांगण लाल लाल रान, अन 32 पिंपळांना एकच पान. उत्तर आहे तोंड, दात आणि जीभ. असे काय आहे ज्याचं येणं पण खराब आहे आणि ज्याचं जाणं पण खराब आहे? उत्तर आहे डोळे. असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही?
उत्तर आहे मेहनतीचे फळ. असा कोण आहे ज्यांच्याकडे झोपण्यासाठी पलंग नाही, राहण्यासाठी महाल नाही आणि विशेष म्हणजे त्याच्याकडे एक रुपयासुद्धा नाही, तरी तो राजा आहे? उत्तर आहे सिंह. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.